नमस्कार. आज आपण वेदांत आणि cosmology पुढचं सत्र पाहणार आहोत. वेदांतातील महावाक्य आणि आइन्स्टाईनच्या रिलेटिव्हिटीमधील समीकरणाची आपण तुलना करणार आहोत. ते कसे सारखे आहेत, त्याच्यामध्ये कसं साम्य आहे हे आपण पाहणार आहोत. आपल्याला कल्पना आहे की वेदांतामध्ये चार महावाक्य आहेत, जी चार वेदांपासून घेतलेली आहेत. तत्वमसी, अहम ब्रह्मास्मी, सर्वम खल्विदम ब्रह्म, अयम आत्मा ब्रह्म अशी ही चार वाक्य आहेत. तत्वमसीबद्दल भरपूर अभ्यास केला गेलेला आहे. तर तत्वमसी देखील एक समीकरण आहे. कसे काय बरं आहे? तर आपण त्याचे तीन भाग असे करू शकतो, तत्, त्वम आणि असी. तर तत् म्हणजे ते, ते म्हणजे काय की जे तू नाहीस, तू सोडून इतर सर्व काही. त्याच्यामध्ये तू म्हणजे त्याच्यामध्ये जे आपल्या शरीरातील शक्ती आहे, शरीर देखील तू नाही आहे, तुझ्या बाहेरचं आहे. आपण काय त्याच्यामध्ये जास्ती जाणार नाही, पण जे समीकरण आहे ते सांगतोय की तत् म्हणजे तू सोडून इतर सर्व आणि त्वम म्हणजे तू, आणि हे तत् आणि हे तू ह्याच्याबरोबर आपण इक्वल टू, तत् is equal to तू असं ते समीकरण आहे. तत् त्वम असी. आइन्स्टाईनच्या थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी हा जो आधुनिक cosmology चा पाया आहे, त्याच्यामध्ये आपण दोन समीकरणं पाहणार आहोत जी खूप महत्त्वाची आहेत. म्हणजे त्याच्यावरती ती वापरून अनेक काही काही पुढे शोध लागले. त्यातील आपण फक्त पहिला आज पाहणार आहोत आणि दुसरा आपण पुढच्या याला बघूयात. तर पहिला जे त्याचं समीकरण आहे E is equal to mc squared, हे तर जगप्रसिद्ध आहे, सर्वांना माहिती आहे. दुसरे जे आहे ते आइन्स्टाईनच्या फील्ड इक्वेशन आहे, ते जरा कठीण आहे, ते आपण पुढच्याला पाहूयात. तर आता आपण पुरुष आणि प्रकृती ह्या ज्या दोन संकल्पना आहेत ह्या वेगळ्या वेगळ्या प्रकारे वापरल्या गेलेल्या आहेत, पण मॅटर आणि एनर्जी असं आपण त्याच्याकडे पाहू शकू. पुरुष आणि प्रकृती हे दोन वेगळे नाहीत हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तत्वमसीचं इक्वेशन म्हणजेच पुरुष आणि प्रकृतीचं इक्वेशन म्हणजेच पुरुष is equal to प्रकृती, म्हणजे जे अद्वैत वेदांत आहे त्याच्यात असं म्हटलेलं आहे की हे एक व्यक्त आणि अव्यक्त होणाऱ्या अशा ह्या दोन एकाच शक्तीचे पैलू आहेत. आणि हीच गोष्ट बरोबर आपल्याला आईन्स्टाईनच्या आपल्याला जे इक्वेशन आहे E is equal to mc स्क्वेअर्डमध्ये बघायला मिळते की मॅटर आणि एनर्जी ह्या काही वेगळ्या गोष्टी नाहीत. मुक्ती आणि जे जड जे काही विश्व आहे हे काही निरनिराळ नाही, एकाच गोष्टीचे वेगळे वेगळे स्वरूप आहेत. हे त्या इक्वेशनमधनं पाहायला मिळतं आणि तेच आपल्याला सहजगत्या आपण Mahavakya जे आहे त्यात असंच म्हटलेलं आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळतं. तर पुढच्याला आपण ज्यातलं जे अवघड प्रकार आहे देशकाल ज्याच्या आहेत, स्पेस टाईम फॅब्रिक, जे थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीचा दुसरा मोठा पाया आहे, तो आपण पुढच्याला बघणार आहे.